हॅलो, तर मी आज आलेली आहे माझ्या मामाच्या घरी. तर मी येताना आणलेलं आहे कबीरला गिफ्ट. तर कबीर खूप खुश झालता ते गिफ्ट बघून. तर मामाचं आणि माझं बेत ठरलेलं पनीर बनवायचा. पनीर तर मला खूप आवडतं. बघू शकता तुम्ही, मामा एकदम मस्त स्लाइसमध्ये कट करतोय. तर मला खूप आवडतं पनीर. ते वाटाणे मामाने टाकलेत मस्त हिरवे हिरवे.
एकच लय झालं बाप्या.
बाई, किती भारी आहे. मामांनी गॅस पेटवला, मग कांदा चिरला, कच कच कांदा चिरला मामाने, लसूण फोडला पटक्यास.
चाललंय पनीर.
मला तर खूप भूक लागलेली. मामाने ठेवली कढई, तेल टाकलं. मामाला म्हटलं मला खूप भूक लागली, पटक्यास कर. मामाने टाकलं त्याच्यामध्ये पत्ता, सगळं पेस्ट टाकली. किती भारी वाटते. मामाने टाकलं त्याच्यामध्ये मसाला पनीर. वा वा, किती मस्त झालंय ते सगळं. मामाने टाकलं थोडंसं मीठ, चव तर आली पाहिजे. त्याच्यामध्ये टाकलं वाटाणा. वा वा, किती भारी दिसतंय. तर टाकलं पनीर, पनीरला चांगलं तडकू दिलं, मस्त टाकली कोथिंबीर, तरी तर किती भारी आली. मग त्याला शिजवून दिलं. मग मी घेतलं ताट, त्याच्यामध्ये टाकलं पनीर. पनीर नंतर मी टाकलं पनीर, तर खूप छान दिसत होतं. मस्त पनीर टाकलं मी त्याच्यामध्ये. मग टाकला भात. भात टाकल्यानंतर मी टाकलं, मी चपाती ठेवली, पापड ठेवलं आणि वरण टाकलं. या तुम्ही पण खायला, खूपच मस्त होतं माझं आजचं जेवण. तर मी घास टेस्ट केला, मला खूप ब- भारी झालं होतं जेवण. मामाने तर केलं तर खूप मस्त होतं. मी एक घास टेस्ट केला, खूप मस्त झालं होतं. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.